निर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय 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 भवानी! जय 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 शिवाजी! जय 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 भवानी! जय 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 शिवाजी! जय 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 शिवाजी!
शिवाजी महाराज की
शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी! छत्रपती शिवाजी महाराजांचा. चला, आज 12 वाजले, 12 वाजले उद्या दुपारपर्यंत झेंडा लागला नाही, यांच्या तोंडाला काळा फासणार. मी ऑन रेकॉर्ड बोलतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होत असेल तर पुन्हा पुन्हा धनापूर आम्ही घ्यायला तयार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी! महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
काल मनसेच्या दणक्यानंतर झोपी गेलेल्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग आली आणि घोडबंदर किल्ल्यावरती पुन्हा एकदा भगवा त्याच दिमाखामध्ये फडकत आहे. काय सांगाल आपण?
बघा, काल आम्ही मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये आंदोलन केलेलं आणि नगरपालिकेच्या जे अधिकारी होते त्यांना आम्ही चेतावणी दिलेली की 24 तासाचा अल्टिमेटम तुम्हाला आम्ही देतोय. 24 तासामध्ये जर हा भगवा ध्वज, जी आपली महाराष्ट्राची शान आहे, ज्या झेंड्यांच्या भगव्या रंगामध्ये आपला त्याग आहे, याचा अपमान आम्ही सहन केला जाणार नाही. आणि 24 तास आम्ही अल्टिमेटम दिलेला आणि 24 तासानंतर तुम्ही बघत असाल या ठिकाणी हा भगवा ध्वज आहे, हा फडकतोय. ह्याचा <clears throat> आम्ही सर्वप्रथम त्यांचा मी आभार व्यक्त करतो नगरपालिकेचे. आणि याबरोबर हे पण सांगतो की मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडनं जे चुका होत आहेत, त्या चुका का होत आहेत ह्याचं संशोधन करणं फार गरजेचं आहे. आज तुम्ही बघत असाल, महाराष्ट्र निर्माण सेनेकडे कुठलाही विषय येतो, कुठल्या कुणावर अन्याय झाला महाराष्ट्र निर्माण सेना, काय अडीअडचणी नागरिकांची असतील तर महाराष्ट्र निर्माण सेना. हे वारंवार तुम्हाला का बोलायला लागतं? आम्हाला वारंवार तुम्हाला महाराष्ट्र निर्माण सेनेच्या अधिकाऱ्यांना, पदाधिकाऱ्यांना का नगरपालिका यायला लागतं? हा मोठा संशोधनाचा विषय. मी आयुक्त साहेब असतील, दीपक खांबीत साहेब असतील, उपायुक्त असतील, जे असतील त्यांना मी कळकळीची विनंती करतोय की समाजामध्ये आपण जर वावरायचं असेल आणि आपली संस्कृती जपायची असेल तर अशा गोष्टीचा कुठे जरी विटंबना होत असेल तर ही कदापि खपवून घेणार नाही. लक्षात घ्या, या ठिकाणी एक जागृत आमचा पदाधिकारी हिम्मत भोईर यांच्या माध्यमातून मला कळल्यानंतर आम्ही या ठिकाणी त्याची उचल घेतली. लक्षात घ्या, म्हणजे मला एका बाजूने या ठिकाणी 24 तास नगरपालिकेचा पारा, नगरपालिकेचं देखरेख या ठिकाणी असताना सुद्धा ह्याच्यावर दुर्लक्ष का होतंय हा मोठा प्रश्नचिन्ह होता.
कुठेतरी असं वाटतं, ऐतिहासिक वारसा लाभलेल्या वास्तूसाठी पण राजकीय पक्षाने आंदोलन करायची वेळ येते. कुठेतरी असं वाटतं की महानगरपालिकेचे अधिकारी अजून झोपी गेलेले आहेत.
100% तुम्हाला मी सांगतो, आम्ही आता शपथ खाल्ली आहे अधिकाऱ्यांना, मी या व्हिडिओच्या माध्यमातून कळकळीची विनंती करतो, आता सतर्क करा. आता ह्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना गप्प बसणार नाही. आमच्या महाराष्ट्र निर्माण सेनेचं ब्रीद वाक्यच ते आहे, लक्षात घ्या. प्रश्न तिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा, लक्षात घ्या.